आज काय स्पेशल?
आपण आज मासवडी बनवूया. हे तीळ आहेत, सफेद तीळ एक वाटी, एक वाटी शेंगदाणे मी बारीक करून घेतले, सुकं खोबरं भाजून ते बारीक करून घेतले आणि 4 कांदे ते परतून घेतले तेलात लालसर करून. हे धना, आलं आणि लसूण बारीक वाटून घेतले आणि कोथिंबीर कापून घेतली. टाकूया. थोडीशी जिरी टाकायची, हळद, मोहरी, थोडीशी लाल मिरची पावडर टाकायची. नंतर याच्यात पाणी टाकायचं. बेसन पीठ शिजवण्यासाठी पाणी टाकायचं आहे आणि 1 चमचा मीठ टाकायचं आहे. आणि हे पाण्याला उकळी आली ना की मग याच्यात बेसन पीठ याच्यामध्ये ना आता हळद टाकायची आपल्याला 1 चमचा, लाल मिरची पावडर 2-3 चमचे टाकलेत मी छोटा चमच्यामुळे, आणि हा कांदा लसूण मसाला जो मी घरी बनवला आहे, थोडासा गरम मसाला तो पण मी घरी बनवलेला आहे, थोडी जिरी, आणि 1 चमचा मीठ टाकायचं आहे. हे सगळं कोथिंबीर मिक्स करायची आहे.
नाही नाही, माईकडनं कधी झाले सोमवारी झाले.
असं हात लावून बघायचा तर तो बोटाला चिकटलं नाही पाहिजे पीठ, तर शिजलं समजायचं आहे.
तिला गँगरीन होली वाटतं.
कपडा घ्यायचा आहे, त्याच्यावर थोडं पाणी मारायचं आणि तुम्ही पाहिजे तर अशी कोथिंबीर टाकू शकता खालीवर, त्याच्यावर आवरण हे असं वरतून येण्यासाठी, वरून दिसण्यासाठी कोथिंबीर.
हे काय मला बोलले तर मी म्हणलं उद्या देवाला सांगितलं माझ्या समोर सगळ्यांचा हाल दाखवू, मला काही फरक पडणार. आणि मी तिला सांगितलं ना, मी दोघांच्या सोबत
आणि हे पीठ असं घ्यायचं,
तिला काहीतरी प्रोग्राम असला
पीठ घेतलं ना की असं गरम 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 थापायचं आहे,
नाही फिरायला नको. खरी आहे ते आता लोक येतात म्हणून नाही, मनापासून नको.
एकदम गरम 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 ते पटापट हे झालं पाहिजे.
आता तिला तर सगळ्यांचं थोडं बघायचं असतं चांगलं, तर राग कोण पैसा आहे पोराची परिस्थिती.
आणि सारण आहे ना याच्यात असं टाकायचं,
तुझ्या पोराला निदान सांग बाबा 2-2 हजार तरी दे. हा, उलट तू मला दमदाटी देते, तुझ्या आज काय गाडी देते, आज काय घरात धोका देते.
एकदम अशी भरगच्च दिसली पाहिजे मासवडी.
माझ्या घरात तू नाही बोलले, तू कोण मला सांगणार? तू कोण मला दबाव आणणार? बरोबर ना?
आणि हे असं करायचं ना,
आणि आताही गेला आणि आता स्टेशनला तुम्ही किती लाखाचे शब्द वापरले, तुम्ही पळून गेला की नाही?
हे असं दुमडायचं, कपडा असा दुमडायचा आणि असं रोल करत करत घ्यायचा आणि बरोबर याला असं पाणी लावून असा माशाचा आकार द्यायचा, एकदम असा ठेवायचा.
तो पळून गेला, पण ते लाखाचे शब्द मी कधीच विसरत नाही. त्या मुलाबद्दल बायकोचं काय तरी असतो, पण मी तिला शेवटपर्यंत मानणार का तर ते आत्ता दांड्याची इंजेक्शन
काय करा, हे बघा, हे असं कढीपत्ता याच्यात तोडून टाकायचा जरा, म्हणजे त्याचा वास याच्यात उतरतो. आणि थोडीशी कोथिंबीर कापून टाकायची,
हा, त्याच्यात तू सांगते हिने केला तिने केला, मग मला बाबा भानगडे.
कोथिंबीर कापून टाकायची आहे थोडी, हां बारीक कापून टाकायची. हे जिरी, मोहरी, हळद, हे थोडा गरम मसाला आणि मिरची पावडर.
हा, त्या दिवशी शुक्रवारी बोललं काय नाही.
थोडं तिखट झालं पाहिजे ना.
आता तुम्हाला काय कळलं?
आणि हे मीठ, नंतर जरा असा हा मसाला परतून घ्यायचा आहे तेलामध्ये, अजून थोडं तेल टाकायचं आहे.
तो काय बोलला ते मला
आणि याच्यामध्ये मी कांदा खोबरं हे भाजून वाटण करून घेतलेलं आहे, ते जरा आपण याच्यात परतून घ्यायचं आहे चांगलं लाल होईपर्यंत.
तो चपात्या केला.
काय झालं कोणाला सगळं तो मागतो.
हा थोडासा कांदा लसूण मसाला टाकला आहे मी,
जास्त गोळ्या.
पेस्ट. आणि हे बघा, ही मासवडी करून पहा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मासवडी करून पहा. कापायची बोलू नको आता, डायरेक्ट बोलू नको. हे बघ.